सर्दी, खोकला, कफ, ताप किंवा वाताचा त्रास होत असेल आणि जिभेला चवही नसेल तर हे अतिशय टेस्टी सूप पिऊन बघा. हे सूप करायला आपल्याला 10-15 मिनिटंही काम करायला लागत नाहीत. दिसायला हे सूप इतकं छान दिसत नसेल, पण हे हाय प्रोटीन आणि झिरो कॅलरी असलेलं अतिशय हेल्दी सूप आहे. चला बघूया कसं करायचं काबुली छोल्यांचं चवदार आणि पौष्टिक सूप. हॅलो फ्रेंड्स, Kanchan Bapat recipesमध्ये तुमचं स्वागत. सूप करण्यासाठी आपले नेहमीचे 1 वाटी काबुली छोले मी 8-10 तास भिजवून घेतलेत. बघा, छोले असे मऊ झालेत. भिजलेले छोले मोठ्या पातेल्यात काढू. छोले भिजवताना मी साधारण 4 वाट्या पाणी घातलं होतं. आता अजून 3-3.5 वाट्या पाणी घालून अगदी मंद गॅसवर छोले शिजायला ठेवू. पातेल्यावर अगदी पक्क बसेल असं काचेचं झाकण ठेवू. यात अजिबात गॅप राहायला नको. आता जवळजवळ पाऊण तास छोले असेच शिजू देऊया. आपण छोले शिजायला ठेवले होते, त्याला पाऊण तास होत आलाय. हे बघा, हे मसाल्याचे अगदी मोजके पदार्थ कुटून आपण यात वापरणार आहोत. 6-7 लवंगा, 10-12 काळे मिरे आणि दालचिनीचे 2 छोटेसे तुकडे आपण या खलबत्त्यात घालून कुटून घेऊया. हा ओटा अगदी नवीन आहे, त्यामुळे मी इथे ओट्यावर थोडा नुसता शॉट घेण्यापुरतं कुटते आणि नंतर बाहेर बाकी पदार्थ कुटून घेते. मसाले असे जाडसर कुटले गेलेत. आता आपण छोल्याचं झाकण उघडू. हे बघा, यावर हा जो फेस जमा झाला आहे ना, तो असा काढून टाकू. जेवढा शक्य असेल तेवढा फेस काढा. आपण छोले अगदी मंद गॅसवर शिजवतोय, त्यामुळे पाणी फारसं आटलं नाहीये. तुम्हाला फार बारीक गॅस वापरणं शक्य नसेल तर 2 वाट्या पाणी जास्त वापरा आणि शिजण्याचा 5-10 मिनिट वेळ कमी करा. आता कुटलेला मसाला घालून ढवळून घेऊ. आत्ताच मसाल्याचा छान सौम्य सुगंध येतोय. बघा, छोले तसे आता शिजलेच आहेत. आता परत यावर झाकण घालून त्यात मसाले मुरू देऊया. मसाले घालून छोले शिजायला ठेवले होते, त्याला अर्धा तास होत आलाय. आपण हा आल्याचा छोटासा तुकडा किसून घेऊ. या सूपमध्ये मसाले खूप मोजके वापरलेत, पण हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे, त्यामुळे सूप पहिल्यांदा करताना यात अजिबात बदल करू नका. पाहिजे तर पुढच्या वेळेस तुम्ही तुम्हाला पाहिजे तसा बदल करू शकता. आता दुसऱ्या छोट्या खलबत्त्यात लसूण ठेचून घेऊ. पितळी खलबत्त्यात मी लसूण कधीच ठेचत नाही, त्यामुळे एका रेसिपीसाठी मला 2-2 खलबत्ते वापरायला लागलेत. लसूण असा जाडसरच ठेचून घ्या, त्याची छान चव लागते. आता छोल्याचं झाकण उघडून त्यात आलं लसूण घालू. बघा, पाण्याला कसा काळपट रंग आलाय.
आपण यात साधारण एखादा टीस्पून किसलेलं आलं वापरलं आहे. आता सूप थोडं ढवळून परत थोडा वेळ झाकण लावून ठेवू. आलं लसूण घालून छोले शिजायला ठेवले होते, त्याला 5-10 मिनटं झाली आहेत. हे बघा, पाणी बरंच काळसर झालं आहे आणि छोले छान मऊ शिजलेत. आपण यात थोडंसं खडे मीठ घालून ढवळून घेऊ. आपलं छोल्याचं गरमागरम सूप तयार आहे. नुसतं किंवा गाळून घेऊन पिऊ शकता. तुम्ही सहज म्हणून सूप करत असाल तर ते कधीही घेऊ शकता, पण जर सर्दी, खोकला, ताप यासाठी घेत असाल तर हे सूप अगदी झोपताना खूप गरम गरम प्या आणि पांघरून घेऊन झोपून जा. यामुळे बाकी सगळे त्रास कमी होतातच, पण तोंडाला छान चव येते. उरलेल्या छोल्यांवर छान बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर घालून मिक्स करून घेऊ. हे छोले चाटही जेवणात किंवा असंच सूपबरोबर खायला मस्त लागतं. तयार सूप असंच प्यायला खूप छान लागतं, पण दुसऱ्या एखाद्या सूपसाठी स्टॉक म्हणूनही वापरू शकता. हे घातल्यावर चव वाढवण्यासाठी बाकी काहीच घालायची गरज पडत नाही. सकाळी खूप जड जेवण झाल्यावर किंवा पोट थोडं खराब वाटत असेल अशा दिवशी हे सूप नक्की करून बघा. मला खात्री आहे हे भन्नाट सूप तुमच्या नेहमीच्या आवडीने करण्याच्या पदार्थांच्या लिस्टमध्ये वरच्या लाईनला जाऊन बसेल. आणि हो, हे सूप आपण जवळजवळ 1.5-1.75 तास उकळू दिलं आहे. सूपची अस्सल चव येण्यासाठी सूप असं भरपूर वेळ नक्की उकळू द्या. आजचा हा तसा साधासुधा पण तरी खास व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की सांगा. तुम्ही जर Kanchan Bapat recipes हे चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर ते प्लीज सबस्क्राईब करा, वेगवेगळे व्हिडिओज बघा, आवडले तर लाईक करा आणि आपल्या मित्र आणि नातेवाईकांबरोबर शेअरही करा. Happy cooking!